नमस्कार मंडळी, खाद्यरुची चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला अतिशय पौष्टिक अशी रेसिपी शेअर करणार आहे. तर ही भाजी आहे सुरणाची भाजी. हे अतिशय पौष्टिक असं कंदमूळ आहे आणि हिवाळ्यामध्ये आवर्जून खावं म्हणून ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते आहे. पहिल्यांदा सुरण विकत आणलेलं आहे, त्याचं वरचं साल आपण काढून घेणार आहोत. बऱ्याच घरांमध्ये सुरण हा खाल्ला जात नाही, पण ह्या पद्धतीने सुरण करा, नक्कीच तुमचं कौतुक होईल आणि घरचे सुद्धा आवडीने खातील. हे बघा, आता मी सर्व साल काढून घेतलेला आहे सुरणाचा आणि धुवून घेतलेला आहे. आता अशा पद्धतीने आपण सुरणाचे छोटे छोटे काप करून घेणार आहोत. हे बघा, पनीरचे जसे तुकडे असतात तसे तुकडे करून घेऊयात. सुरणामध्ये विविध प्रकारची खनिजे असतात, फायबर्स असतं, प्रोटीन्स असतं, त्यामुळं सुरण खाणे अतिशय आरोग्यदायी आहे. त्यामुळे सुरण आवर्जून खावा. हे बघा, आता सुरण हा मी बारीक कापून घेतलेला आहे छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये. हे बघा, आणि आता एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि हा सुरण त्यामध्ये आपण घालूया आणि 10 ते 15 मिनटं शिजवून घेणार आहोत, थोडंसं मीठ घालून. हे बघा, 15 मिनटामध्ये आरामात शिजतो. तुम्ही बघू शकता 15 मिनटं मी शिजवून घेतलेला आहे. बघूयात आपण शिजलाय की नाही ते. हे बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, बोटाने प्रेस करून बघायचा, मस्त असा आपला सुरण शिजलेला आहे छानच. आता आपण लगेचच रेसिपी करूया, पण त्याआधी ह्यामधलं पाणी आहे ते आपण काढून टाकूया, म्हणजे हा सुरण आहे तो गाळून घ्यायचा आहे. हे बघा, आता हा आपण सुरण आहे तो गाळणीने गाळून घेऊयात. हे बघा, तुम्ही बघू शकता मी सुरण हा गाळून घेतलेला आहे आणि पाणी आपण वापरायचं नाही. आणि आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक मोठा कांदा घेतलेला आहे कापून, एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, थोडंसं आलं घ्यायचं आहे आणि थोडासा लसूण घ्यायचा आहे. आणि इथे मी 2 चमचे मोठे ओलं खोबरं घेतलेलं आहे खिसून. शक्यतो ओलं खोबरं वापरावं, नसेल तर सुकं खोबरं वापरलं तरी चालेल. आता मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. बघा, अगदी सोपं वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण फोडणी देऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल घालायचं आहे, त्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की त्यामध्ये आपण हे वाटण वाटून घेतलेलं आहे ते घालूयात. छान असं वाटण परतून घेऊया, 1-2 मिनटं छान असं वाटण परतून घ्यायचं आहे. आता आपण वाटणासाठी जे सर्व साहित्य घेतलं होतं ते सर्व कच्चं घेतलं होतं, त्यामुळे वाटण जे आहे ते छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा, छान असं वाटण परतून घ्यायचं आहे 2 मिनिट. त्यामध्ये थोडीशी हळद घालूया, धने पावडर घालायची आहे आणि घरातलं लाल तिखट घालायचं आहे, थोडीशी काश्मीरी मिरची पावडर घालूयात आणि चवीपुरतं मीठ घालूयात. व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचे आहेत तेलामध्ये. हे बघा, छान असे मसाले जे आहेत ते छान असे परतून घेतलेले आहेत आणि वाटण आणि मसाले छान एकजीव झालेले आहेत. आता आपण झाकण ठेवायचं आहे एक 5 ते 7 मिनटं. तुम्ही बघू शकता छान अशी तर्री आलेली आहे आणि आपलं वाटण हे छान शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता मस्तच. आता त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया आणखीन आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने.
खूप छान अशी मसालेदार आपली भाजी तयार होते आणि खाणारा ओळखणारसुद्धा नाही ही भाजी कशाची आहे म्हणून. अगदी पनीरच्या भाजीला तोडीस तोड अशी भाजी आहे. आता वरून थोडासा गरम मसाला घालायचा आहे, त्यामुळे भाजीची चव आणखीनच वाढते. आणि आपण हा जो सुरण वाफवून घेतलेला आहे म्हणजे शिजवून घेतलेला आहे तो घालायचा आहे. हे बघा, आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता अगदी कमी वेळामध्ये आणि चवीला खूप छान अशी लागते. नेहमी मी अशाच पद्धतीने करते आणि माझ्या घरात लहान मुलं आहेत तीसुद्धा आवडीने सुरणाची भाजी खातात. हे बघा, अगदी तुम्ही कधी केली नसेल तर अगदी थोडासा म्हणजे पाव किलो सुरण आणा आणि अशा पद्धतीने भाजी नक्की करून बघा. हे बघा, आता पुन्हा एकदा छान अशी उकळी आणूया. हे बघा, सुरण आपण शिजवून घेतला होता, वाटण पण छान परतून घेतलं होतं. आता उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण थोडंसं कोकम आगळ घालायचं आहे. कोकम आगळ नसेल तर चिंचेचा कोळ थोडासा घालायचा, अगदी हलकासा घालायचा आहे, म्हणजे एक चमचाभर घातलेला आहे इथे मी. हे बघा, आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि हलकीशी शेवटची उकळी आणूया, म्हणजे आपली सुरणाची अगदी मस्त मसालेदार भाजी तयार होईल. तुम्ही बघू शकता रंगही सुरेख आलेला आहे. हे बघा, मसालाही किती छान असा दिसतोय. सुरणाची भाजी पौष्टिक तर आहेच, पण चवीला सुद्धा खूप अप्रतिम अशी लागते. तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली मसालेदार भाजी तयार झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करूया. आणि लक्षात ठेवायचं, कोथिंबीर नेहमी शेवटी घालायची जेव्हा आपण गॅस बंद करतो, त्यामुळे कोथिंबीर काळी पडत नाही. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त अशी मसालेदार अगदी सोप्या पद्धतीने आपली सुरणाची भाजी तयार झालेली आहे. खाणारा कौतुक केल्याशिवाय राहणारच नाही. रेसिपी नक्की करून बघा आणि आवडली घरच्यांना तरच माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या रोजच्या रेसिपींसोबत खाद्यरुची चॅनलमध्ये. धन्यवाद.